दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुमच्या व तुमच्या परिवाराला. तर या दिवाळीला चमकवायचं आहे तुमचं घर. एवढं दिवाळीचं सामान कुठं भेटणार? तर आता टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यासाठी घेऊन आली आहो दिवाळीचं पूर्ण सामान. आता तुम्हाला जास्त दुकानं हिंडायची गरज नाही. हे सगळं सामान तुम्हाला एकाच दुकानामध्ये मिळणार, ते बी तुमच्या कमी प्राइस मध्ये. तर तुम्ही पुरं मार्केट बी शोधणार ना, तर तुम्हाला इतकं सामान नाही मिळणार. तर आता जास्त वाट नका पाहू, येऊन जा आशीर्वाद जनरल स्टोअर घुग्घुस. इथं मिळून जाणार दिवाळीचं प्रत्येक एक तुम्हाला सामान. इथं दिव्यामध्ये तुम्हाला इतके सारे व्हेरायटी पाहायसाठी मिळणार, तुम्ही स्वतः विचारात पडणार की हे घेऊ का हे घेऊ बा म्हणून. हा कंदील दिवा पाहून तर माझी घ्यायचीच इच्छा झाली. दिव्यामध्ये इतके सुंदर व्हेरायट्या, इतक्या वेगवेगळ्या, इतक्या सुंदर. बापरे, यांच्या दिव्याचं तर पुरा स्टॉकच आहे. आणि इथे मोठ्या कंदील पासून छोटे छोटे कंदील पण मिळून जाणार तुम्हाला. स्टिकर, लाइटिंग मध्ये यांच्याकडे खूप साऱ्या व्हेरायटी अवेलेबल आहे की तुम्ही पाहून दंगच राहणार. एवढंच नाही, यांच्याकडे रांगोळीमध्ये एवढं सारं सामान आहे काढायसाठी. आता तुम्हाला हातानं मेहनत करायची काही गरजच नाही. इथं तुम्हाला रांगोळी काढायचं प्रत्येक एक सामान मिळून जाणार. इतक्या बारीक बारीक वस्तू तुम्हाला एका शॉप मध्ये मिळणार, ते फक्त आशीर्वाद शॉप. एवढंच नाही, यांच्याकडे ते तुम्हाला रांगोळीत लावायचे स्टिकर, लक्ष्मी फोटो सगळंच मिळून जाणार, प्रत्येक एक गोष्टी. या दिवाळी ट्राय करा काहीतरी नवीन लुक. त्याच्यासोबत यांच्याकडे पाण्याचे दिवे, हो हो, पाण्याचेच दिवे आहे. तेल खतम व्हायचं टेन्शनच दूर, कारण की पाण्याचे दिवे इतके सुंदर दिसून राहिले ना, म्हणून असं वाटणारच नाही की हे पाण्याचे दिवे आहे बा म्हणून. याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक एक व्हेरायटी मिळून जाणार. यावेळी करा घराची लाइटिंग जरा जोरदार, बुंदीचा लाडू खाऊन. लाडू नव्हे, कॅन्डल आहे. तर आमच्या इकडे सुरू झाली दिवाळीची जोरदार शॉपिंग. तर तुम्ही कधी येणार आहे? लवकर या आणि आजच आमच्या शॉपला व्हिजिट करा. यांचा ॲड्रेस आहे गरीब नवाच्या समोर आशीर्वाद जनरल स्टोअर घुग्घुस.